नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात आपण कोणत्या पिकाची लागवड केली पाहिजे जेणेकरून आपल्याला रेकॉर्ड ब्रेक पद्धतीचं उत्पादन देऊन जाईल. शिवाय मित्रांनो, तुम्हाला मार्केटला चांगल्या प्रकारे नफा देखील देऊन जाईल. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून अशा पिकाची माहिती सांगणार आहे जेणेकरून त्याला मार्केटला वर्षभर चांगल्या प्रकारे मागणी असते आणि मागणीच नाही तर चांगल्या प्रकारे रेकॉर्ड ब्रेक पद्धतीचे त्याला रेट देखील मार्केटला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही एक एकरातून पाच ते सहा लाख रुपये उत्पादन म्हणजेच याच्यातून म्हणजे काढू शकतात आणि चांगल्या प्रकारे नफा मिळवू शकतात. तर मित्रांनो, असे कोणते पीक आहे जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्केटला रेट देऊन जाईल आणि त्याला चांगल्या प्रकारे म्हणजेच वर्षभर डिमांड पण असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, जे मी तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात लागवड करण्यासाठी पीक सांगणार आहे तर ते पीक आहे घेवडा. तर मित्रांनो, तुम्ही जर घेवडा पिकाची जर लागवड केली तर त्या पिकाची लागवड करण्यासाठी आपण जमीन कशा पद्धतीची निवडायची आहे, शिवाय आपण कशा पद्धतीचं बियाणं घ्यायचं आहे आणि त्याची संपूर्ण माहिती, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, घेवडा पीक लागवड करण्यासाठी जमिनीची तयारी म्हणजे हलकी तर मध्यम पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन निवडावी आणि पूर्व मशागत लागवडीपूर्वी आपल्याला शेणखत प्रक्रिया केलेलं म्हणजे टाकणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अमृत पॅटर्न पद्धतीने प्रक्रिया केलेलं शेणखत टाका, जबरदस्त पद्धतीचं उत्पादन तुम्हाला या शेणखत प्रक्रियेतून मिळेल आणि तुम्हाला रासायनिक खताची मात्रा देखील जास्त प्रमाणात लागणार नाही. प्रक्रिया कशी करायची माझ्या चॅनलवर मी व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. तर मित्रांनो, तसंच आपण घेवडा पीक लागवड करण्यासाठी कोणत्या पद्धतीचं म्हणजेच व्हरायटी वाण निवड करायला पाहिजे. तर मित्रांनो, ते वाण आहे फुले सुयश, कंटेडर यासारख्या चांगल्या प्रकारच्या जाती या घेवडा पिकामध्ये आहेत. आणि हेक्टरी बियाणं तुम्ही चाळीस किलोप्रमाणे म्हणजे हेक्टरी बियाणं वापरू शकता. लागवड पद्धत जर आपण जर बघितली मित्रांनो तर याचा जो कालावधी आहे जून जुलै किंवा जानेवारी आणि फेब्रुवारीपर्यंत तुम्ही या महिन्यात घेवडा पिकाची लागवड करू शकतात. अंतर आपण कशा पद्धतीचं घ्यायचं, सपाट वाफा म्हणजे वाफा तयार करायचा आहे आपल्याला सपाट पद्धतीचा. चाळीस बाय तीस सेंटीमीटरचा वाफा सरी वरंबा पद्धतीने आपल्याला पंचेचाळीस बाय तीस सेंटीमीटरचा अशा पद्धतीचा वाफा तयार करायचा आहे. आणि बीज प्रक्रिया करायची आहे आपल्याला पेरणीपूर्वी. तर बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला रायझोबियम किंवा कस्टोडिया याची बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे जेणेकरून बुरशीचा प्रादुर्भाव आढळणार नाही. तर मित्रांनो, खत व्यवस्थापन आपण कशा पद्धतीचं करायचं आहे, तर पेरणी वेळीस आपल्याला दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग आपल्याला फेकून द्यायचं आहे संपूर्ण शेतामध्ये. आणि पेरणीनंतर कोणते खत द्यायचं आहे संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी प्लेस्टोरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून घ्या. लाखो शेतकरी अमृत पॅटर्न पद्धतीने रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तेही अगदी कमी खर्चात मिळवत आहे. तर अमृत पॅटर्न ॲप नक्कीच फॉलो करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, पाणी व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीचं करायचं आहे तर आपल्याला पाट पाण्याऐवजी मायक्रो स्प्रिंकलरचा किंवा ठिबक सिंचनचा या पद्धतीचा वापर आपल्याला करायचा आहे, जेणेकरून उत्पादनात वाढ होईल आणि कमी पाण्याच्या क्षेत्रामध्ये आपण चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. तसंच याचा काढणीचा जर कालावधी बघितला तर आपण एकशे दहा दिवसात म्हणजे याचं काढणीसाठी पीक तयार होतं. आणि मित्रांनो, याचा चांगल्या प्रकारचा नफा म्हणजे हे पीक कमी खर्चात आणि चांगल्या कमी म्हणजे तुम्ही कमी गुंठ्यामध्ये सुद्धा याची लागवड करू शकता. कमी खर्चात आणि कमी कालावधीत म्हणजे तयार होणारं पीक आहे. आणि मार्केटला म्हणजे बारमाही म्हणजे याला डिमांड असणारं हे पीक आहे घेवडा पीक. तर बारमाही याला चांगल्या प्रकारे मार्केटला मागणी असते आणि शिवाय चांगल्या प्रकारे रेट देखील असतात. वर्षभर याचे दर चांगल्या प्रकारचे असतात. तर मित्रांनो, घेवडा हे पीक म्हणजेच जर म्हटलं तर महाराष्ट्रात संपूर्णसाठी संपूर्ण लोकांसाठी म्हणजे लोकप्रिय आहे. तर घेवडा पिकाची लागवड तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तर एक गुंठ्यात का होईना तुम्ही एक गुंठ्यात देखील म्हणजे याची लागवड करून चांगल्या प्रकारे नफा मिळवू शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास शेअर करा जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.